नमस्कार मित्रांनो, मतदान व्यवस्था ही आपल्या भारताच्या विशालकाय लोकशाहीचा आधार आहे. भारतामध्ये निवडणुका आणि निवडणुकांमध्ये अठरा वर्ष पूर्ण केलेले मतदार आपल्या भारतीय लोकतांत्रिक व्यवस्थेचा कणा मानले जातात. दरवर्षी आपण मतदार दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मतदार दिनाच्या निमित्ताने मतदारांची जनजागृती केली जाते. या निमित्ताने होणाऱ्या मतदार दिन निबंध आणि भाषण स्पर्धेसाठी तसेच जागरूक मतदार लोकशाहीचा आधार या विषयावरील भाषण आणि निबंध स्पर्धेसाठी आज आपण अत्यंत मजेदार मार्गदर्शनपर व्हिडिओ अभ्यासणार आहोत. सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. Matadar Din Bhashan, Matadar Din Nibandh, जागरूक मतदार लोकशाहीचा आधार. आपल्या भारतात वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच मतदार बनून मतदानाचा अनन्यसाधारण महत्त्वाचा अधिकार तरुणांना प्राप्त होतो. जगात सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या भारतात मतदानाचा हक्क हा सर्वात पवित्र हक्क मानला जातो. आपला देश जगातील सर्वाधिक तरुण मतदारांचा देश असल्याने आपल्याला मिळालेल्या मतदानाच्या हक्कातून लोकप्रतिनिधींना निवडता येईल या भावनेने तरुणांना स्फुरण येते. अनेक तरुण म्हणूनच गटागटाने व विविध माध्यमांतून निवडणूक प्रक्रिया व मतदानावर उत्साहाने चर्चा करताना दिसतात. आपल्याला आपल्या एका मताने केवळ लोकप्रतिनिधी निवडून येत नाहीत, तर प्रत्येकाच्या एका मतातून देशाचा सुनियोजित विकास करणारी नवी व ताजी लोकव्यवस्था स्थापित करता येते. हा ह्या विचारानेच आपली लोकशाही आणखी मजबूत होते. जेव्हा आपण बेजबाबदारपणे चुकीच्या माणसांना निवडून देतो किंवा मतदानच करणे टाळतो, तेव्हा एक प्रकारे स्वतः देशाच्या अधःपतनाला जबाबदार ठरतो. लोकशाही संस्कृती मजबूत करण्यासाठी जेव्हा मतदार म्हणून प्रत्येक मतदाराची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, तेव्हा प्रत्येक मतदाराने मतदार असल्याचा अभिमान बाळगतानाचा बाळगतानाच मतदानासाठी सज्ज व्हायला हवे. मतदार असल्याचा अभिमान ज्या पवित्र हक्काच्या आणि कर्तव्याच्या पूर्तीतून येतो ते कर्तव्य आपण सर्वांनीच मतदानासाठी सज्ज होऊन जागरूकपणे आणि उघड्या डोळ्यांनी करायला हवे. बरेचदा मतदानाच्या दिवशी हक्काच्या सुट्टीचा आनंद घेण्याची वृत्ती दिसून येते, तर काही वेळा माझ्या एका मताने काय फरक पडतो या विचाराने मतदानाकडे पाठ फिरवण्याची वृत्ती दिसून येते. वास्तविक मतदान न करणे हा सुद्धा एका अर्थाने अपराधच आहे, कारण अशा कृतीने चुकीची व्यक्ती निवडली जाण्याची शक्यता असते. पूज्य महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, लोकशाहीची उभारणी ही लोकशाहीवर श्रद्धा असणाऱ्या जनतेच्या जागृत व संघटित शक्तीच्या आधारे झाली पाहिजे. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा मतदार स्वतःच्या मतदार असल्याचा अभिमान बाळगत मतदानासाठी उत्साहाने सज्ज असेल. लोकशाही व्यवस्थेत मतदानाच्या हक्काला विशेष महत्त्व असते, कारण सत्तेच्या धुंदीत भ्रष्ट झालेल्या व मतदारांची प्रतारणा करणाऱ्या कोणत्याही लोकप्रतिनिधीला सत्तेवरून खाली खेचण्याचे सामर्थ्य केवळ मतदारांच्या शक्तीत असते. सत्तेत असणारे या कोणत्याही नेत्याची व पक्षाची ध्येयधोरणे जर जनतेच्या आशा आकांक्षांची अपेक्षा पूर्ण करत नसतील आणि सुनियोजित विकास होत नसेल तर मतदार स्वयंस्फूर्तपणे मतदान करून उत्तम उमेदवाराला पसंती देतो. आपल्या मतामुळे अयोग्य व्यक्ती त्याचप्रमाणे अयोग्य पक्षांना सत्तेपासून दूर ठेवता येते. आणि हा विश्वासच मतदार असल्याचा अभिमान आणखीनच दृढ करतो. कधीकधी धाक व दडपशाहीच्या मार्गाने मतांना व मतदारांना प्रभावित केले जाते. नोट देऊन वोट घेण्याची व देण्याची भ्रष्ट प्रवृत्ती फोफावते. अशावेळी आपल्या भ्रष्ट कृतीमुळे व दडपणामुळे किंवा प्रलोभनाला बळी पडल्यामुळे मतदानाचा अधिकारच नष्ट होतो. भारतात निर्भीड व निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावता येतो. इतकेच नव्हे, कुणी चुकीच्या पद्धतीने मतदानावर प्रभाव टाकत असेल तर कायदा अशा लोकांवर कडक कारवाई करतो.
याची व्यवस्था भारतीय संविधानाने भक्कमपणे करून ठेवली आहे. निष्पक्ष व सुरक्षित वातावरणात कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता मतदानाचा हक्क बजावणे हा मतदारांचा हक्क आहे व कर्तव्य आहे. मतदारांना स्वच्छ, सुरक्षित व निष्पक्ष मतदान करता येणे ही कायदा व सुव्यवस्था यांची जबाबदारी आहे. पण त्यासाठीही मतदारांनी सज्ज व सजग राहायला हवे. मतदार असल्याचा अभिमान बाळगून आपण स्वतः मतदानासाठी सज्ज होताना इतरांनाही मतदार नोंदणी करण्यापासून तर शंभर टक्के मतदान करण्यासाठी जागृत करून प्रवृत्त करायला हवे. मतदानानंतरही जागृत मतदार म्हणून आपण निवडलेल्या लोकप्रतिनिधींकडे त्यांनी दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी आग्रह धरत आपल्या अपेक्षापूर्तींचा पाठपुरावा करावयाला हवा. म्हणून माझे एक मत अनमोल आहे या भावनेनं आपण आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायला सज्ज होऊया. लक्षात घ्या, म्हणूनच माझे एक मत अनमोल आहे या भावनेने आपण आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायला सज्ज होऊया. चला, राष्ट्रीय कर्तव्य करूया, मतदार असल्याचा अभिमान बाळगूया. चला, राष्ट्रीय कर्तव्य करूया, मतदार असल्याचा अभिमान बाळगूया आणि होय, मतदानासाठी सज्ज होऊया, मतदानासाठी सज्ज होऊया. धन्यवाद. आयोजित करण्यात येणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी हा मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बहुमोल ठरेल. सर्वांनी व्हिडिओला लाईक व शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये छानशी कमेंट लिहायला विसरू नका. अशाच दर्जेदार भाषणांसाठी, निबंधांसाठी, शैक्षणिक व्हिडिओंसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अनेक दर्जेदार मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहेत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.